महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना Khamgaon येथील मुस्लिम समाजाच्या वतीने 19 जुलै 2024 रोजी सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत Khamgaon तहसीलदार अतुल पटोले यांच्यामार्फत निवेदन देऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची विनंती करण्यात आली. या निवेदनात म्हटले आहे की अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले आहेत. मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही. परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केलाय. निवेदनात छत्रपती संभाजीराजे आणि सर्व गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर नदीम भाई, शेख जलकरनैन, शफाउल्लाह खान, बबलू कादरी, मोहम्मद वसीमुद्दीन, जेडबी शेख, मोहम्मद अर्शद, मोहम्मद इलियास, जफर उबेद अन्सारी, आबिद इनामदार, वहीद अन्सारी व इतर मुस्लिम समाज बांधवांचे हस्ताक्षर आहे.
सर, एक आतंकवादी हमला आहे सर, ज्यामध्ये का आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण खराब झालं सर. फक्त कोल्हापूर नाही तर सर्व जनता इथं हादरून गेलेली आहे सर. तर असे जर हल्ले आणि याच्यावर जर कडक कारवाई नाही केली सर, तर हे आपल्या लोकशाहीला संपूर्ण घातक होईल. आमच्या समाजातर्फे आणि जे प्रतिनिधी आलेले आहे सर, त्या सर्वांतर्फे आपल्यास विनंती आहे की आपण हे शासनाकडे पाठवावं, जेणेकरून असे जे आतंकवादीचे हल्ले झालेले आहे धर्मांध लोकांचे, हे असे हल्ले थांबले पाहिजे सर. तर तेव्हा आपल्या सर्वांना हे लोकशाही टिकवणे शक्य होईल सर. आपणास विनंती आहे की आपण हे निवेदन पाठवावं, जेणेकरून त्यांच्यावर कडक कारवाई देतो पाठवतो. एक जण चला.
Mohammad Farooq, Vidarbha news, Khamgaon.